जाणे जीव हा आनंदाचा होय. म्हणून या ठिकाणी ग्रंथामध्ये काय सांगतात, चिंतामणी फक्त चिंता तेवढी दूर करते, बाकी काय दूर करू शकत नाही. म्हणून सद्गुरूची उपमा चिंतामणीला सुद्धा येऊ शकत नाही, म्हणून या ठिकाणी सांगतात.
सद्गुरु से देऊ कामधेनू, ते कामना वाढवी निशी दिनू. कामना दवडूनी निष्कामधेनू, सद्गुरु ते वर्ततसे.
आता कामधेनू, जशी कामधेनू असते महाराज, जे आपली कामना आहे ते पूर्ण करते, जे इच्छा आहे ते पूर्ण करते. म्हणून सद्गुरू सुद्धा आपली इच्छा सगळं पूर्ण करतात. म्हणून महाराज सांगतात की सद्गुरूपेक्षा देव मोठा नाही बरं काय. सकळ देवाचे दैवत सद्गुरुनाथ एकले, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात सगळ्या देवाचा देव असणारा सद्गुरू आहे. सद्गुरू कोणाला म्हणावं? पहाटे उठून तुम्ही म्हणता की नाही जय जय आनंद सद्गुरू, जय जय आनंद सद्गुरू.
सद्गुरु
आता तुम्ही उपमा दुसऱ्याला द्या बरं, देता येते काय? सद्गुरूची उपमा रामकृष्ण हरीला द्या, अजून कोण्याही मंत्राला द्या, ओम नमो शिवाला सुद्धा सद्गुरूची उपमा देता येते. फक्त आनंद मालकाला सद्गुरू म्हणता येते. सद्गुरू हे आनंद मालकच होतं आणि ते राहतात त्रेचाळीस पदावर. मग आपल्याला काय करावं लागेल? सांडा चाळीसाचा पसारा, भाव बेचाळीसाचा धरा, निर्गुणाचे केने भरा, ते तेच आहे गुरु ज्ञान जरा. आपल्या जीवाचा सखा असणारा राहिला त्रेचाळीस पदाला आणि आपण भक्ती करायला कोण्या पदाची? म्हणून या ठिकाणी ग्रंथामध्ये काय सांगतात सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजच्या जीवनचरित्र ग्रंथामध्ये की सद्गुरू हा जीवाचा सखा आहे, म्हणून सद्गुरूची भक्ती सर्वश्रेष्ठ आहे असे या ठिकाणी बोलतात.
माता पित्यासी मानावे गुरु, हाही न घडेची विचारू. माय बाप वाढविते संसारू, तरुणोपाय केवी घडे.
आता माता पित्याला सुद्धा सद्गुरूची उपमा देता येणार महाराज. प्रत्येक जन्मामध्ये माता पिता दोन हातच, ज्या योनीमध्ये जन्माला जातात तिथं आई वडील आपल्याला दोन हात आहेत. कितीतरी आई वडील झालेत आपल्याला, या जन्मामधले आई वडील आहेत. परंतु शास्त्र सांगते माय बाप साधू संत त्याईचा मी द्वेष केला, तेने करून पाप बहु मोक्ष न होये जीवाला, विनंती गुरुराया.
तेने बाप बहु मोक्ष नाही जीवाला, विनंती सद्गुरुराया.
बहुजन्मीचा काम क्रोध एके ठाई संचरला. मायबापाने साधू संत यांची सेवा निश्चित करावी, पण सद्गुरूची उपमा मायबापाला सुद्धा देता येईना असे या ठिकाणी बोलतात.
जगामध्ये जनक जननी गुरु रूपासे कैवल्यदानी, तोची खरी जनक जननी उपमा तयासीच ही साजे.
जगामध्ये खरी मायबाप असेल तर गुरु हे मायबापच बरं का. म्हणून या सद्गुरूला उपमा जे आहे, गुरुला उपमा जे आहे ती कुठल्या प्रकारे देता येत नाही असं या ठिकाणी सांगितलं.
माते हुनी स्नेहाळिक, पित्याहुनी अधिक कृपाळक, जिंकुनिया कळकाळिक अक्षय स्थापी गुरुपदे.
गुरु उपदेशाने काय होते? अनेक जन्मांचे पाप नाहीसे होतात, अनेक जन्माचे किल्मिष दोष नाहीसे होतात. म्हणून गुरुसेवा घडे जासी, काळ दंडे नातयासी, अंती जाये मोक्ष पदासी, गुरुची सेवा केली या. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेनेच कृत्य कार्य होईजे. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, गुरुशिवाय मार्ग नाही तुझा, देव पाहता त्रिलोकी. म्हणून गुरु हेच मायबाप, सद्गुरु हेच मायबाप. आनंद जननी आनंद जनक, तयाची ओळख नाही कोणा. आनंद हे माय होय, आनंद हे बाप होय, माय बाप दोन्ही होय, बरं का. म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी उपमा देतात.
म्हणून या सद्गुरूचा महिमा द्यावया काही नसे उपमा. सद्गुरूचे जैसे गुण गरिमा सद्गुरूची जाणे सोडिले.
आता सद्गुरूला उपमा देता येत नाहीत महाराज. का देता येत नाही? की सद्गुरूची आईची महिमा तेथे मायाच प्रवेशू शकेना. मायेच्या वेगळा असणारा भगवान परमात्मा एकच आहे, त्याला सद्गुरू म्हणतात. कसा येतो? पिंड नव्हे, ब्रह्मांड नव्हे, अखंड नव्हे, चंचल, धीर नव्हे, गंभीर नव्हे, चिर परी अचल, नव्हे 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 तो माईक, देह नव्हे, रूप नव्हे, नाम नव्हे, माणिक. सद्गुरूला देह नाही, रूप नाही, नाम नाही, माणिक नाही. ज्या ठिकाणी रूप येते, ज्या ठिकाणी आकार येते, त्या ठिकाणी त्याचा नाश आहे. पण अविनाश असणारा सद्गुरू परमात्मा, म्हणून सद्गुरूची उपमा कुठल्याही आणि कसल्याही प्रकारे देता येत नाही असं बोलतात ते.
सागरा सारिका सागर आकाशा सारिका अंबर, तयासी उपमा द्यावया साचार काही वस्तू दिसेची ना.
साधकाचा साधक आहे महाराज, बरं का, बाधकाचाही बाधक आहे, देवापेक्षाही देव आहे, देवांचाही देव आहे. असा असणारा सद्गुरू, त्याला उपमा कुठली देता येत नाही हो. जरी करता उपमा द्यायचा प्रयत्न केला आपण तर ते वस्तूच निराकार आहे. निराकार वस्तू कशी आकार आली, सर्वा घटी व्यापक माझी सद्गुरू माऊली.
सर्व सद्गुरू
आता आपणच बघा, आपल्याला हवा दिसते का? नाही. पंचतत्वाचं सांगू आपण, सद्गुरू बाजूला ठेवून थोडस. हवा दिसते का? नाही. मग नाही म्हणाल तर हवा आहे की नाही?
आहे.
आहे की नाही? मला सांगा, हवेचं रूपांतर आपल्याला कळणं आलंय, फक्त पंचतत्वाचा खेळ आपल्याला कळणं आलाय, तर सद्गुरू कसा कळल? म्हणून अशा प्रकारे या ठिकाणी सद्गुरूची महिमा कोणालाच समजत नाही बाबा, आणि सद्गुरू वाचून या जीवाला कोणी तारू शकत नाही. म्हणून या ठिकाणी अनेक प्रकारची उपमा देऊन या जीवनचरित्र ग्रंथामध्ये सांगत आहे.
सद्गुरुशी तन मन धन नाशिवंत पदार्थ केला अर्पण, तेनेची सद्गुरु होय प्रसन्न, मुमुक्षु जन जनतेसी.
काय म्हणले हो? पेटीमुळे
सद्गुरुशी तन मन धन नाशिवंत पदार्थ केला अर्पण, तेनेची सद्गुरुशी होय प्रसन्न, मुमुक्षु जन जनतेसी.
सद्गुरूला जरी आपण काही द्यायचा प्रयत्न केला तरी आपण जे काही देणार आहात ते सगळं नाशिवंत आहे. तन मन धन जरी तुम्हाचे अर्पण करावे, अनुभवाचे पाहता सर्व नाशिवंत आहे. मन द्यायला गेलं, मन अकरा दहा इंद्रियाचा ड्रायव्हर होईल, महाराज, राजा होईल. त्याला जरी द्या गेलं, मन ओढाळ मुलकाचे बालट पाय, धन दगडाची जा धड देवळात चितपाय. मनाची अवस्था अशी आहे महाराज, आता इथं आपण बसल्या, खरं सांगा किती वेळेस कुठं कुठं चलेल, पुन्हा पुन्हा त्याला पकडून आणायला तुम्ही, पुन्हा इकडे लक्ष आहे, आज कुठं तरी तारा धरून माणूस बसाले, मग त्याला कुठे गेल्या होत्या, इकडे गेलो, बसल्या कुठं होती पशी. अशा अवस्था असणाऱ्या मनाला सुद्धा आपण जर दान करतो म्हणलं देवाला तरी ते नाशिवंत आहे. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत मन आहे, जोपर्यंत सगळं आहे तोपर्यंत सगळं आहे. पण त्याही पेक्षा सद्गुरू असणारा अउपमेरहित असणारा सद्गुरू आहे, म्हणून त्याला कुठली उपमा देता येत नाही बाबा, असं बोलतात ते.
ऐसा सद्गुरु ज्ञानदातारो, श्री गुरु बाळगीर महाराज योगेंद्रो, तयाचे बोधांचा परंपारो, कोण जाणे चितकळा.
आता ऐसा तो सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजांना सद्गुरू हे उपमा देण्यात आली. आताच सांगितलं तुम्हाला की परज्ञानाचा अवतार एकच झाला, ब्रह्मविद्येचे अवतार अनेक झाले, पण परविद्येचा अवतार मात्र एकच झाला. चार कृतायुगाला आले, द्वापार युगाला आला ते वेगळे, पण संत रूपामध्ये जर बाळगीर महाराजांसारखा अवतार अजून काही संत झाला नाही महाराज. बाकी संत आले असतील पण अद्यापही कुठल्याही संतांना आनंद ह्या नामाची ओळख करून दिली नाही. आनंद कशाला म्हणतात? तुम्ही पृथ्वी फिरून या, काय काय तुमच्या पायासाठी गेलो बहुतासी हो चरण, पृथ्वीचे तीर्थ फिरून नाही पाहिलो चरण, मता तरी पाय दावी मजला. मी सगळं भ्रमण केलं पण मला आनंद दत्त ह्या नामाचा उच्चारच कुठं ऐकू आला नाही. मग हे ओळख करून दिली कोणा? संत समर्थ सद्गुरू बाळगीर महाराजांनी या देवाची ओळख करून दिली, बाकी कोणी ओळख करून दिली नाही. आणि आनंद हा जीवाचा मालक आहे, ओळख करून दिली कोणा? बाळगीर महाराजांना. म्हणून बाळगीर महाराजांना सद्गुरूची उपमा देता येते का? तर त्यांनी सद्गुरूचं ज्ञान सांगितलं, सद्गुरूची ओळख करून दिली, सद्गुरूची खूण सांगितली, म्हणून त्यांना सद्गुरूची उपमा देता येते. कारण का?
शहा दत्ताचा अवतार सखा माझा बाळगीर. शहादत्त प्रभूचा अवतारच बाळगीर महाराजांचा होय, बाकी काहीच नाही. अमृत अर्णव पदावरून बाळगीर महाराज कर्मभूमीला आले आणि येऊन आपल्या अज्ञानरूपी जीवाला कलियुगामध्ये अधर्म झाला, लोक झाले दोषयुक्त,
झाले दोषयुक्त कोठून आलो कोठे जाणे न कळे सोयीक.
कोठून आले कोठे जाणे न कळे सोयीक, म्हणून महाराजांचा अवतार झाला. बाळगीर महाराज एवढे आले नसते महाराज, सोपी गोष्ट आहे का? त्या त्रेचाळीस पदावरून जे कर्मभूमीला जीव येतो आणि अनेक जीवांचा उद्धार करण्यासाठी त्यांनी आपला मानवाची काया धरून आपला उद्धार केला. म्हणून धरुणी मानवाची काया येती वेश धरुनिया, आपण जे म्हणतो विडा घ्यावो सद्गुरु राया, धरुणी मानवाची काया घेऊनिया वससी दिना सीताराया.
सद्गुरुराया धरुणी मानवाची काया येती वेश घेऊनिया. सीता
काय जण म्हणतात दिना सीताराया, सीताराया नाही, सीतेकडे जाऊ नका. दिना सीताराया म्हणजे दिन म्हणजे अज्ञान, जड. आपण या संसारामध्ये जड आहोत. उदाहरणामध्ये आतापर्यंत आपलं आयुष्य किती झाले ते त्यांना ठरवा. कोणाचं पन्नास झालं असेल, कोणाचं साठ, कोणाचं वीस, कोणाचं पंचवीस, कोणाचं सत्तर झालं असेल. पण आतापर्यंत आपण काय कमाई केली हे बघा. काय कमाई केली विचारले का बा तुम्ही काय कमाई? काय नाही म्हणजे चार बंगले बांधलो, चार लेकराचे लग्न केले, दहा वीस एकर शेती घेतली, है की नाही, दहा पाच लाख बँकेत अकाउंट आहे, सगळं लेकराला आम्ही करून सोडलं. मग संत महात्म्यांनी सांगितलं हे सगळं तुम्ही केलं ना, हो, मग हे तुमच्या सोबत येते का हे विचार करा. हे तर इथं सोडून जायचं आहे ना, जे इथं सोडून जायचं आहे त्याची कमाई करून फायदा नाही. आपल्या सोबत जे येणार आहे त्याची कमाई आपल्याला करावं लागेल. मग आपल्या सोबत काय येणार आहे मला सांगा. उदाहरण देतो तुम्हाला. आता माझ्या गळ्यामध्ये हे नामस्मरण आहे, एकशे अठ्ठावीस मुन्याची माळ, गुरुदेव जीवाचा धनी त्यानं केली मला एक दानी, सोन्याची नव.
केली मला एक दान.
समजा मी मेलो, मी बरं तुम्ही नाही, तुम्हाला काहीच सोडू नका, मी मेलो, माझ्या गळ्यामध्ये पाच तोळ्याचं गंडल आहे आणि माळ बी आहे. मेल्यानंतर आता ज्यावेळेस आमच्या आमच्या गोसाई लोकांमध्ये जाळणार पुरतात, मग ज्यावेळेस पुरायची वेळ आली त्यावेळेस म्हणतात ते काढून घ्या. काय काढून घ्या? गंडल काढून, माळ जाऊ द्या, माळीचं काय.
माळीच काय काम.
वास्तविक विचार करा, आपल्यासोबत काय आलं? सोनं, घर, दार, काहीच नाही. आपण संग आणलंय आणलंय काय नाही. येतानी काय आणलासी,
जातानी काय नेसील.
बर काय मुद्दल बुडविले सकट, धरे गुरु चरण बळकट, कुटुंबाची करिता चाकरी, शेवटी हाती ना पदरी, मुद्दल बुडविले सकट, धरे गुरु चरण बळकट.
पदरी
अनुभव आतोनी गड्या का भुललाशी तू वेड्या. आपल्याला कळालं नाही का खरंच हे सगळं म्हणजे माईक होय, माईक होय म्हणून सोडू नका हो.
सोडा असं म्हणलेच नाही. कर अथवा सोडा मृगजळ संसार, उभय पक्षी सार नाम आहे. तुम्ही संसार करा की सोडा, संन्यास घ्या. संन्यास घेतलं काय, आता महाराज झाले म्हणून याला देवदेव करायचं नाही असं काय आहे का? महाराज झाला तरी नामस्मरणच करावं लागते आणि गृहस्थाश्रमी असलं तरी नामस्मरणच करावं लागते. दोघालाही नामाचीच जोड आहे आणि दोघंही नामस्मरणानच तरून जाणार आहात. मग अवघड उगाच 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 कशाला संन्यासी होता? अवघड आहे की. मोक्षाची वर्तणूक शस्त्राची धार जैशी. संन्यास म्हणजे शस्त्र तलवार जर आपण सरळ ठेवली, सरळ पाय ठेवला तर का पडणार, आणि थोडा जर असा केला तर लगेच चकटा उडून टाकतो. तसं संन्यासाचं आहे बरं का, तुमचं तसं नाही. सहस्र अन्याय जरी म्या केला, क्षमा करील गुरुमाय, क्षमा करील गुरुमाय, मना तो चरण गुरुला जाय.
गुरुला जाय.
एक हजार जरी अपराध तुम्ही गृहस्थाश्रमामध्ये केला तर तुम्हाला गुरु महाराज माफ करायला तयार होतो, पण संन्यासाचा एक सुद्धा माफ करायला तयार नाही. म्हणून त्यासाठी या ठिकाणी शास्त्रामध्ये सांगतात की सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजांचा अवतार, त्यांना आपण काही उपमा देऊ शकत नाही, त्यांना आपण दक्षिणाही देऊ शकत नाही, त्यांना आपण मनही देऊ शकत नाही, कारण सगळं नाशिवंत आहे, शाश्वत हे काहीच नाही. म्हणून चरणावरून ओवाळितो काया, चरणावरून जे आपण म्हणता की नाही, चरणावरून जीव जरी ओवाळून टाकला, ठेविता हा पायी जीव थोडा, आहे की नाही, जीव जरी ठेवला तरी तेही तोडावे असं म्हणतात.
ऐसा सद्गुरु समर्थ तो दुर्गुणी असे किमर्थ. मस्तकी ठेविला वरद हस्त अंगीकार केला.
समर्थ पदवी कोणाला येते? समर्थ, ज्याच्या अंगी सगळं सामर्थ्य आहे त्याला समर्थ म्हणावं. उगं कोणाला समर्थ म्हणता येईना महाराज. सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज ही पदवी बाळगीर महाराजाला आली, कारण सर्व सामर्थ्य होते त्यांच्या अंगामध्ये, अनेक प्रकारचं सामर्थ्य होतं. बापूजी पाटला याच्यामध्ये सगळं काही निघणार आहे महाराज, हे काही विषय आता सांगायचं नाही, एवढी काय ग्रंथपोथी तुम्हाला ऐकण्यात येणार नाही. बापूजी पाटलाला काय झालं, एकदा साप चावला, पहाटच्या वेळेला शौचालयाला गेले आणि शौचा नांदेडच्या मठातली गोष्ट आहे, शौचालयाला गेले आणि पहाटे शौचालयाला गेल्यानंतर एका सापानं त्याला चावलं, विषारी साप होता. आणि मठामध्ये आले, आल्यानंतर महाराज बसले होते, नामस्मरण करत बाळगीर महाराज. मग बादशाह सावकार राहायचे, बापूजी पाटील राहायचे, हरगिरी महाराज राहायचे. आणि मग काय झालं की बापूजी पाटलाला अचानक झेंडू फुटला, झेंडू फुटला, घाम आला, तोंडाला फेस येऊ लागला. महाराजाकडे आले आणि म्हणले असं असं म्हणले बापूजी पाटलाला साप चावलाय म्हणजे.
साप चावला म्हणल्यानं मग बाळगीर महाराज जे असणारे आले महाराज, आले तर बघतात तर काय खरंच तोंडाला विष आलंय त्यांच्या बापूजी पाटलाच्या, विषारी साप चावलेला. महाराजांनी काय केले, हातामध्ये विभूती घेतली आणि विभूती घेऊन श्री गुरुदेव दत्त म्हणून असे फिरले की कुणीकडे गेला की साप आणि कुणीकडे गेले तोंडाला विष. काय सामर्थ्य असेल महाराज, म्हणून समर्थ ही पदवी देता येते. एका पंक्तीमध्ये एक कुत्रा आलं, एका माणसानं उठली आणि दोन्ही हातानं काठी घातली त्या कुत्र्याची कमर, कमर मोडून गेली, कुत्रा लोळत झालं, कमर लोळत लोळत जाऊ लागलं. बाळगीर महाराज बघितले, अरे माय माय म्हणले, मारू नये म्हणले, आणि त्याच्यामध्ये सुद्धा गुरु महाराजच हात म्हणले फरक आहे. कारण का बाळगीर स्वामी म्हणे जेथे म्हण जाय तेथे बापूजी पाहे गुरु रूप.
तेथे बापूजी पाहे गुरुरूप.
माय म्हणले, आणि याच्यामध्ये सुद्धा गुरु महाराजचं रूप आहे. म्हणून महाराजांनी काय केले, देव दत्त म्हणून त्या कुत्र्यावर हात फिरवल्याबरोबर तटकीने कुत्रं उठलं की हो, एका सेकंदात कमर तुटली आणि कुत्रं लागलं पळायला. म्हणून त्याला समर्थ म्हणतात. ज्याच्या अंगी असं सामर्थ्य आहे, हे तर साधे चमत्कार आहेत महाराज. हेच नाही तर ह्या जीवाला मोक्षपदाला नेऊन बसवतात, जेणेकरून जन्म मरणाच्या कचाट्यातून जीवाला कायमस्वरूपी सोडवतात. आणि जर आपल्या जीवाला वाटलं पुन्हा जन्म घ्यावा आणि अजून असं गुरु महाराजांची भक्ती करावी, पुन्हा गुंफेला यावं, महाराजांची पुण्यतिथी करावी, दत्तनामाचं स्मरण करावं आणि या भक्तीचा आनंद इथंच लुटता येते शरीर रूपानं, तिथं लुटता येत नाही महाराज. जर तुम्हाला वाटलं तरी गुरु महाराज पुन्हा जन्माला घालतात आणि अशा घरामध्ये जन्माला घालतात, श्रीमंत घरामध्ये, षडगुण ऐश्वर्य संपन्न असणाऱ्या घरामध्ये जन्म देतात आणि त्या घरामधले सगळे लोक एकाच देवाची भक्ती करतात अशाच घरात. नाहीतर एक चल इकडं, एक चलय महादेवाला, एक चलय पंढरपूरला, एक चलय माहूरला, अशा घरात घरचं घरच दत्ताची भक्ती करत अशा घरामध्ये जन्म देतात. आणि पुन्हा जे आहे ते मग तयाची नेहमी उद्धरून कौने का काळी होईना जाण, या लागी अवतार कर्मभूमी माझी असे. म्हणून कर्मभूमीला माझा अवतार आला. कशासाठी आला की या जीवाच्या उद्धारासाठी अवतार आला. सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज असे सद्गुरूच होते, म्हणून त्यांना समर्थ ही पदवी देण्यात आली, कारण त्यांच्या अंगी सगळं सामर्थ्य होतं. या संसार सागरात वाहून जाणाऱ्या जीवाला सुद्धा धरून नेण्याचं सामर्थ्य त्यांच्या अंगी होतं, म्हणून समर्थ ही पदवी देतात. बोला.
परी नाही घडले पूजन, गुरुसेवा पाद सेवन, नाही सद्गुरु घडले ध्यान, पूजावलोकन मूर्तीचे.
म्हणूनच मला सद्गुरूची सेवा घडली नाही, मी दीन आणि पामर आहे महाराज, मी दीन, कारण मी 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 कर्माचा दीन कर्मा अपराधी फासा घातला मला दयाधी.
तीन कर्माचा मोठा मोह मायेने फासा घातिला मला.
त्या पाशामध्ये वेडा झालो, भ्रमित झाली बुद्धी, त्या बुद्धीला शुद्ध करोनी लावा भक्ती.
तिला शुद्ध करुणी लावा भक्तीस.
म्हणून मी गुरु महाराजाला काही देऊ शकलो नाही, गुरु महाराजाचं भजन करू शकलो नाही, माझं इतकं वय झालंय. परंतु जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश.
करुणास आयुष्याचा
एवढं जरी सांगून ऐकना गेल्या, सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा.
माझे दंडवत.
सगळ्याच्या पायावर मुंडकं ठेवून सांगतो की बाबा देवदेव करा, खरं ही त्याच्यामध्येच आहे, बाकी काही नव्हे. चंद दिन की जिंदगी आहे, एका सेकंदाचा भरोसा नाही, घरापर्यंत जाईल म्हणायचा भरोसा नाही. उग भरोशावर गाडी चलाली, हे करतो ते करतो, पुढच्या वर्षी घर बांधतो, काय तर पुढच्या वर्षात कल करे सो आज कर, आज करे सो अभी, पल में प्रलय हो जाए तो क्या करेगा तभी. उद्या करतो मुलं तर आज करा. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हित ते करावे देवाचे चिंतन, करुण या मन शुद्ध भावे. आहे की नाही? हितच करायचं असेल तर देवाचं चिंतन करा. सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज हे सद्गुरूचा अवतार आहे. ज्या संतांनी अवतार घेऊन आपल्याला या संसाररूपी सागरात वाहत जात असताना संसार सागराचा पूर जातो वाहत, त्यामध्ये भेटले माझे सद्गुरुनाथ, काचेची लावूनी या दाखविला निज पंथ, ये देवा जय गुरुराया तुझे वंदीन मी पाया. म्हणून अशा प्रकारे महाराज माझ्या गुरुमाऊलीनं मला या संसार सागराच्या पुरात वाहत जात असताना मला हाताला धरून वर काढलं आणि निजपंथ मला दाखवला, जेणेकरून या जन्माचा आयागमन चुकवून टाकून दिलं. असे माझे गुरु महाराज आहेत असं बोलतात.
नाही.